इथफोलिओ हिस्ट्रीन तुम्हाला सांगला की व गोचं मुख्यमंत्री हा पण ताज्या परस लकी हिस्ट्रीन गोयन चीफ मिनिस्टर जाऊ ना आणि जो लकी हा आता तो इफेक्टिव्ह काय किंवा पंचवीस पोर्टफोलिओ एक दिसा घालत आणि ते उजरावून काढप ते सारखे काय किंवा हे तुम्ही डिसईड करा तुम्ही किती युआर आर द न्यूट्रल पीपल आय एम ओपोजिशन टू आय वी क्रिटिसईज डिक बुलडोज करीफ गैस्ट आ <laughs> <laughs>

फाव एण हाफ इयर्स फोर हंड्रेड एटी थ्री रेप केसीस किती कन्विक्शनं पाच इन द इन द लास्ट फायव ए हाफ इयर्स मर्डर्स वन हंड्रेड अँड सॅवन्टी सेव्हन कन्विक्शनं किती सो सो वन हंड्रेड अँड सॅवन्टी थ्री मर्डर्स पर्सन गोट अवे स्कॉट फ्री खून करून ताका पोचलो असो अर्थ झाला ही परिस्थिती गोयची आहे आणि हे विकसित गोय हे विकसित विकास असे जे मर्डर मिडर जाऊ पण करता आणि जाता जर कन्विक्शन किती जायना कोण हायचा पब्लिक प्रोसिक्युटर कोणत्या ओपोजिशन अपॉइंट केला बरे पब्लिक प्रोसिक्युटर तुझा अनफिट हा काढून उड्या बरे बरे प्रोसिक्युटर हाड तुम्ही तुमच्या सबस्टँडर्ड लोकांक घेऊन अचिव्हमेंट करू जावचे ना म्हणजे बाबा साकवाळचो ग्रामसेवक जो इलिगली सेक्युरिटी म्हणून ऑक्युपय कर आणि त्याचे तु समक सकोल विषय वीश, मांडलो हाऊजांक आणि काल ताका सस्पेन्शन दिले एक महिन्या ते सस्पेन्शन असताना त्या डायरेक्ट ऑफ पंचायत सस्पेंड करिनाशे तू किंवा तो सरकारी जाऊन तो तो काल सस्पेंड जातालो म्हणून तांकां खबर असताना बोलून तो काल सकाळी थंय बसून उरले कितें सायनी बिनी आहा त्यो मारल्या तुमच्या त्या नारायण नायकांनी विडियो काडिल्ले आहा कोण ताका घेवन येता कसो तो वता आणि त्याच्या फुगट मारल्या की केन्नाची मार एक पिडा गेली म्हणून सो बेसिकली पण सरकार हे सेक्रेटरी झालं दादागिरी करतो काल ते आय पहिला असताना बिडिओच आयलो ना रुमणामळ पंचायतीक ताणी कोर्टात त्या ऑर्डर हाडल्या कोर्टांतल्यान ऑर्डर कितें म्हणटा की त्यांच्या डिस्कॉलिफाय केले तातूंत आली स्टे म्हळ्यार इलेक्शन जाऊ इलेक्शनाक जो अंपायर येवपाचो आसलो मॅचीक तो अंपयर जाणार मॅच जायना हे आतां एक कडेन जाता सखोळे आम्ही भारत काढतात रोमण आली रुमण जात हा राय आयले राय जात आू आणि ख आगाचे म्हणतात आक्षेप हे कितें आता इश्यू इशू काढपचे पण माझा सांगता हड्ड्यात गड गडगड जर इतके इशू म्हणजे आणि लोकांनी मिळून सो ते बरोबर बिरवून आणि आज हे पंचवीस पडतो खरं स्ट्रेस आक्षशीचे अकरा मेंबर असा पंचायतीचे ते डिस्कॉलिफाय जाते असा जेणे स्वतःच्या हेजेर चेक काढलेले असा विड्रॉ केल्ले असा हात ती हायकोर्टांत स्टेट गोवा ऑफ इलेक्शन कमिशनाक डायरेक्ट केल्लो आसा पूण तो हांव एसेम्बली आसा म्हणून ताणें पोंसपोन दवरलो तेंची हियरींग कितें एसेम्बली कमी ह्या हादेर हांव विचारतां म्हाका म्हणजे कदें इन्फॉर्मेशन मेळप गीग वर्कर थ्री टू सोसायटी कितें गीग वर्कर्सांचे हातूंत गोंयचे जेंटी कितें धोको आसा आनी ते गिग वर्कर्सांक अन लेबर म्हणून कितें धोको आसा हें आमी सांगलां बेसिक इश्यू आम्ही उलयतात तर रेवेन्यू किती आहे बजेट सेशन रेवन्यू कसलो की सरकारच्या कायद्या तू झारखंडची गाडी नची गाडी घेऊन येतात आणि हांगा तुमचे काम करतात यू आर युजींग इट फॉर कमर्शियल पर्पज सरकाराक टॅक्स मेळटा ना सो कायदो दुसरो आणि पब्लिकाक कायदा दुसरो फाल्यां तू गाडी घेऊन तू पायलट जाऊ मडतो परमिट ना ना। सो परमिट लागना लागणार लागता कशें हो एक प्रश्न दुसरे ते रातचे येतात ख बायलो असू शकता त्या सेक्युरिटीचा ॲस्पेक्ट येतो तिसरं अनऑर्गनाईज सो hmm. तांकां बी लिव्हिंग कंडिशन बरी असतात तांकां टार्गेट दिले जातात की तुम्ही इतल्या हातून पवात सो ते वतना इतकं फास्ट वता की कोणा मनशा उडव फक्त डॉमिनो पिझ्झा सोडून उरल्यानं कोणच म्हळ्यार ते बॉक्सची सायज हे ते तिने फुलफील करून दिस इज द जनरल इश्यू ऑफ दी चीफ मिनिस्टर मीट आणि सांगता जायला चालू येणार